नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या YouTube चॅनलवर. आज आपण एक अतिशय महत्त्वाच्या आणि सध्या चर्चेत असलेल्या विषयावर बोलणार आहोत. ऑपरेशन सिंदूर आणि पाकिस्तान व्याप्त काश्मीर म्हणजे POK यांचा संबंध काय? या ऑपरेशनने संपूर्ण जगाचं लक्ष वेधलं आहे, पण यामागची खरी कहाणी काय आहे? POK म्हणजे नेमकं काय आणि त्याचा इतिहास काय आहे आणि ऑपरेशन सिंदूर का राबवलं गेलं? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण आज शोधणार आहोत. चला, हा रोमांचक प्रवास आपण सुरू करूया. आणि मित्रांनो, शेवटपर्यंत माझ्यासोबत राहा, कारण तुम्हाला काही आश्चर्यकारक तथ्ये आज कळणार आहेत. ऑपरेशन सिंदूर काय आहे? तर ऑपरेशन सिंदूर लष्कराने 7 मे 2025 रोजी राबवलेलं एक अतिशय यशस्वी आणि धाडसी ऑपरेशन होतं. या ऑपरेशनमुळे भारतीय हवाई दलाने पाकिस्तान आणि POKमधील 9 दहशतवादी तळांवर अचूक हल्ला केला. हे हल्ले लष्कर ए तोयबा आणि जैश ए मोहम्मद या दहशतवादी संघटनांच्या तळांवर करण्यात आले. या ऑपरेशनचं नाव सिंदूर का ठेवण्यात आलं, असा प्रश्न तुम्हाला पडला असेल. सिंदूर हे भारतीय संस्कृतीत संरक्षण आणि सामर्थ्याचं प्रतीक आहे. हे ऑपरेशन भारताच्या संरक्षण धोरणाचं आणि दहशतवाद विरुद्धच्या कठोर भूमिकेचं प्रतीक होतं. या ऑपरेशनची सुरुवात 22 एप्रिल 2025 रोजी पहलगाम, जम्मू काश्मीर येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यामुळे झाली. या हल्ल्यात 26 निष्पाप लोक, त्यात 25 भारतीय आणि एक नेपाळी हे मृत्युमुखी पडले. हा हल्ला दहशतवादी संघटनांनी POK आणि पाकिस्तानातून नियोजित केला होता. यामुळे भारतानं ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून दहशतवाद्यांना कठोर प्रत्युत्तर दिलं. या हल्ल्यामुळे 70हून अधिक दहशतवादी ठार झाले आणि 60 जखमी झाले. भारतीय लष्करानं Scalp cruise missiles, Hammer smart bombs आणि ड्रोन आधारित मिसाईलचा वापर केला. हे ऑपरेशन रात्री 1 वाजून 44 मिनिटांनी सुरू झालं आणि अत्यंत गुप्तपणे हे ऑपरेशन पार पडलं. हे ऑपरेशन फक्त दहशतवादी तळांवरच केंद्रित केलं गेलं. पाकिस्तानच्या लष्करी ठिकाणावर या ऑपरेशनचा कुठलाही फरक पडला नाही. या ऑपरेशनमुळे भारताने दहशतवाद विरुद्ध आपली ताकद आणि निर्धार जगाला दाखवला. आता आपण POK म्हणजे नेमकं काय हे समजून घेऊया. पाकिस्तान व्याप्त काश्मीर म्हणजे POK हा जम्मू काश्मीरचा त्या भागाला म्हणतात जो 1947 पासून पाकिस्तानच्या ताब्यात आहे. याला पाकिस्तानमध्ये आझाद काश्मीर किंवा पाक प्रशासित काश्मीर असंही म्हणतात. पण भारताच्या दृष्टिकोनातून हा भाग बेकायदेशीरपणे पाकिस्तानाने बळकावलेला आहे. POKचं एकूण क्षेत्रफळ सुमारे 13,297 चौरस किलोमीटर आहे आणि यात मुझफ्फराबाद, कोटली, भिंबर यासारखे भाग येतात. तर मित्रांनो, मग इतिहास काय सांगतो? तर 1947मध्ये भारत पाकिस्तान फाळणीनंतर जम्मू काश्मीरचा राजा हरिसिंग यांनी भारतात सामील व्हायचं म्हटलं, पण पाकिस्तानाने कबायली आणि लष्करी हल्ले करून काश्मीरचा काही भागावर ताबा मिळवला. यामुळे 1947-48चं भारत पाकिस्तान युद्ध झालं. युद्धानंतर संयुक्त राष्ट्रांनी हस्तक्षेप केला आणि नियंत्रण रेषा म्हणजे LOC ही ठरवली गेली. याच रेषेच्या पलीकडे असलेला भाग म्हणजे POK. POKमध्ये स्थानिक लोकांनी पूर्ण स्वातंत्र्य नाही. पाकिस्तान सरकार आणि लष्कर यांचं येथे पूर्णपणे नियंत्रण आहे. येथील जनता अनेकदा मानवाधिकार उल्लंघन, आर्थिक उपेक्षा आणि राजकीय दडपशाही याविरुद्ध आवाज उठवते.
शिवाय POK हा दहशतवादी कारवायांचं केंद्र बनला आहे. लष्कर ए तैयबा आणि जैश ए मोहम्मद यासारख्या संघटना भारत विरुद्ध हल्ले इथूनच नियोजित करतात. उदाहरणार्थ, मुझफ्फराबादमधील सय्यदना बिलाल कॅम्प आणि सवईनाला कॅम्प हे दहशतवादी प्रशिक्षण केंद्र ऑपरेशन सिंदूरमध्ये उद्ध्वस्त करण्यात आले. POK हा भारताचा अविभाज्य भाग आहे असं भारताचं ठाम मत आहे. 2019मध्ये कलम 370 रद्द केल्यानंतर भारताने आपली ही भूमिका अधिक स्पष्ट केली. पण POKमधील परिस्थिती आणि दहशतवादी कारवाया यामुळे हा भाग नेहमीच चर्चेत राहिलेला आहे. ऑपरेशन सिंदूर आणि POK यांचा संबंध काय? ऑपरेशन सिंदूर आणि POKचा यांचा थेट दोघांचा संबंध आहे, कारण POKमधील दहशतवादी तळ हे भारत विरुद्ध हल्ल्याचं प्रमुख केंद्र आहे. पहलगाम हल्ल्याची योजना मुझफ्फराबाद आणि कोटली येथील तळांवरच तयार झाली. या तळांवर दहशतवाद्यांचं शस्त्र प्रशिक्षण, जंगलात टिकून राहण्याचं प्रशिक्षण आणि हल्ल्याचे नियोजन यासाठी प्रशिक्षित केंद्र तयार केलं जातं. ऑपरेशन सिंदूरने या तळांना लक्ष्य करून दहशतवादी संघटनांची कंबर तोडली. या ऑपरेशनमध्ये मुझफ्फराबादमधील सवाई नाला आणि सय्यद बिलाल कॅम्प यासारखी ठिकाणं उद्ध्वस्त करण्यात आली. ही ठिकाणं लष्कर ए तोयबा आणि जैश ए मोहम्मद यांच्या प्रमुख केंद्रांपैकी एक होती. यामुळे दहशतवादी कारवायांना मोठा अपघात झाला. भारताने दाखवून दिले की दहशतवाद्यांना कुठेही लपण्याची जागा मिळणार नाही. या ऑपरेशनमुळे POKमधील दहशतवादी कारवायांचं जाळ कमकुवत झालं आहे. पण याचा अर्थ असा नाही की समस्या पूर्णपणे संपली आहे. POKमधील परिस्थिती आणि पाकिस्तानचं धोरण यामुळे भविष्यातही अशा कारवाया होऊ शकतात. त्यामुळे भारताला सतत सतर्क राहावं लागेल. ऑपरेशन सिंदूरचं महत्त्व आणि त्याचे परिणाम काय असू शकतात? ऑपरेशन सिंदूर हे भारताच्या दहशतवाद विरोधी धोरणांचं एक यशस्वी उदाहरण आहे. या ऑपरेशनमुळे भारताने जगाला आपली ताकद आणि कठोर भूमिका दाखवली. याचे काही प्रमुख परिणाम आहेत, जसे की दहशतवादी संघटनांना धक्का. या हल्ल्यामुळे लष्कर ए तैयबा आणि जैश ए मोहम्मद यांच्या कारवायांना मोठा अपघात झाला. जैश ए मोहम्मदचा नेता मौलाना मसूद अझहर याच्या कुटुंबातील 10 सदस्य आणि 4 सहकारी ठार झाले. या हल्ल्यामुळे आंतरराष्ट्रीय पाठिंबासुद्धा भारताला मिळालेला आहे. इस्रायलसारख्या देशाने भारताच्या या कारवाईचं समर्थन केलं आहे. यामुळे भारताची आंतरराष्ट्रीय स्तरावरची प्रतिमा अधिक मजबूत झाली. याच्या पाठोपाठ राष्ट्रीय एकता हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. भारतात या ऑपरेशननंतर जश्नाचं वातावरण होतं. पहलगाम हल्ल्यातील पीडितांच्या कुटुंबियांनी या कारवाईचं स्वागत केलं. पण यामुळे भारत पाकिस्तान या दोघांमधील तणावही वाढला आहे. पाकिस्तानाने या हल्ल्यानंतर प्रत्युत्तर देण्याची धमकी दिली. त्यामुळे सीमेवर सुरक्षा व्यवस्थित अधिक कडक करण्यात आली. POK आणि यांचं भविष्य कसं असेल? मित्रांनो, POK हा भाग भौगोलिक भाग नाही, तर तो भारताचा राष्ट्रीय अस्मितेचा आणि सुरक्षेचा प्रश्न आहे. ऑपरेशन सिंदूरने दहशतवादी तळांना लक्ष्य केलं, पण POKमधील मूलभूत समस्या अजूनही कायम आहे.
येथील जनतेची आर्थिक आणि सामाजिक परिस्थिती सुधारणं, दहशतवादी कारवायांना आळा घालणं आणि आंतरराष्ट्रीय दबाव निर्माण करणं हे भविष्यातील आव्हान आहे. भारताने आपली भूमिका स्पष्ट केली आहे ही POK हा भारताचा भाग आहे. भविष्यात भारत आणि पाकिस्तान यांच्यातील चर्चा आणि कूटनीती यातून यावर तोडगा निघू शकतो. पण त्यासाठी आंतरराष्ट्रीय समुदायाचं सहकार्य, दहशतवाद विरुद्ध एकजूट आवश्यक होणं हे खूप महत्त्वाचं आहे. मित्रांनो, ऑपरेशन सिंदूर आणि POK यांचा इतिहास हा भारताच्या शौर्याचा आणि दृढनिश्चयाचा दाखला आहे. या ऑपरेशनने दहशतवाद्यांना कठोर संदेश दिला आणि POKमधील दहशतवादी कारवायांचं जाळं जे आहे ते कमकुवत केलं. पण हा प्रवास इथेच थांबत नाही. आपण सगळ्यांनी देशाच्या सुरक्षेसाठी एकजुटीनं पाठिंबा दिला पाहिजे. तर मग मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? तुमचे विचार कमेंट्समध्ये नक्की शेअर करा आणि हो, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एक नवीन विषयासह. तोपर्यंत जय हिंद.